आरती आरती चालू असताना लाईव्ह घ्यायला पाहिजे होता एकदा,
मग का नाही घेतला?
पण जास्त वेळ असते ना आपली आरती
संध्याकाळची घ्यायची ना.
संध्याकाळचं.
हा.
उद्या घेऊ आता, उद्या का नाही?
सगळी माणसं आज बरोबर झालं असतं.
हा ना.
आज सगळी माणसं होती, माणसं.
<clears throat> नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. सर्वांना प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या सर्वांनी गप्पा मारायला लाईव्हवरती आपल्या डेली लाईव्ह असतो आपला रात्रीचा नऊ ते दहा वाजेपर्यंत. तसाच आज सुद्धा आपला लाईव्ह चालू झालेला आहे मित्रांनो. तर या लाईव्हवरती गप्पा मारायला <clears throat> सर्वांचं सहर्ष स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. झाली का जेवण वगैरे सर्वांची? झालं का गणपती बाप्पांची आरती सगळ्यांची? आमची गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली, जेवण वगैरे झालं आणि आता लाईव्ह करायला बसलोय मित्रांनो. तर या सर्वांनी लाईव्हला कुणी आला असेल तर कमेंट करा सर्वांनी. जय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आपल्या. भाऊ झालं का जेवण? हो जय दादा झालं जेवण आमचं. तुमचं झालं का जेवण? लाईक डन, धन्यवाद जय दादा, धन्यवाद. जेवण वगैरे झालं का जय दादा? आणि गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली का? गणपती बाप्पा बसवलाय का नाही तुम्ही? इथं खरं हे सिमेंट सिमेंट भरलं असतं ना, सिमेंट होतं तेव्हा.
कुठं?
हे काय ते फरशी तुकडा झालं तिथं.
हा ना, आहे की अजून मग.
माझं झालं जेवण. अच्छा ओके. काय आम्हाला सुताक आहे. अच्छा तुम्हाला सुताक आहे काय? बरं ठीक आहे, चालतंय, काही विषय नाही आता, काही विषय नाही, पुढल्या वर्षी बसू आता. आणि अजून नवीन कोणी आलं असेल तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं सहर्ष स्वागत आपल्या लाईव्हवरती. आणि आपला व्हिडिओ बघितला का जय दादा तुम्ही? गणपती बाप्पांच्या आगमनाचा व्हिडिओ बघितला का? वहिनी आहे म्हणतात ते जय दादा.
हॅलो हॅलो.
वहिनीचं काम चाललंय, आता जेवण झालं आमचं, त्यामुळे वहिनी काम चाललंय थोडंसं जरा आता जेवणानंतरचं. हो म्हणतात ते, हो नक्कीच. आणि आपला दरवर्षी गणपती बाप्पांच्या आगमनाचा व्हिडिओ असतो, निरोपाचा सुद्धा व्हिडिओ असतो, तर सर्वांनी पाहत जा. उद्याचा लाईव्ह आपण गणपती आमच्या गणपती बाप्पांची आरती चालू असते तेव्हा उद्या एक लाईव्ह घेऊ आपला.
संध्याकाळचा, कारण सकाळचा टाईम नसतो, संध्याकाळचा घेऊ आपण. अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर सर्वांनी कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. काल कुठे होता? काल आमच्या ट्रान्सपोर्टचा गणपती विसर्जनाचा कार्यक्रम होता काल, त्यामुळे तिकडे गेलो होतो आम्ही. अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल मित्रांनो तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं सहर्ष स्वागत. कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही आहे. ते दादा मग आता जेवण झाले आज, पाच पावली नाही का? <laughs> पाच पावली वगैरे नाही करणार का आज? <clears throat> Ashok दादा राम राम, नमस्कार. अशोक दादा तुमचं स्वागत आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे तुमचं? <clears throat> आणि कुठून आहात अशोक दादा तुम्ही? जास्त आहे पाच पावलीसाठी जात आहे, पाच पावलीसाठी. <laughs> ओके जय दादा, ओके, या पाच पावली करून मग तुम्ही. अशोक दादा तुमचं स्वागत आपल्या लाईव्हवरती. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. आणि डेली लाईव्ह असतो आपला, डेली लाईव्हला सुद्धा येत जा. डेली रात्रीचा नऊ ते दहा वाजेपर्यंत लाईव्ह असतो, लाईव्हला सुद्धा हजेरी लावत जा. <clears throat> दादा मी बीड जिल्हा शिरूर कास काय कासार तालुका. अच्छा ओके दादा, धन्यवाद धन्यवाद तुमचं लाईव्हवरती आपल्या. झालं का जेवण वगैरे तुमचं? आणि अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर त्यांनी पण कमेंट करा आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून. लाईव्हच्या माध्यमातूनच आपली ओळख वगैरे होत असते मित्रांनो, त्यामुळे आपला डेली लाईव्ह असतो. लाईव्हच्या माध्यमातून भरपूर लोक आपल्याला डेली जोडले जातात, त्यामुळे आपला डेली लाईव्ह असतो. आणि तुम्ही सुद्धा खूप लांब लांबनं लोक लाईव्हच्या माध्यमातून जोडले जातात. अशोक दादा तुमचं जेवण वगैरे झालं का? हो दादा मी काल पण आलतो, तुम्हीच नव्हते. अच्छा काल पण आलता का? काल काल मी नव्हतो लाईव्हला. धन्यवाद दादा, धन्यवाद. आज पुन्हा तुम्ही लाईव्हला जोडले गेलात, लाईव्हला वेळ दिला आपला, तुमचा अनमोल वेळ आपल्या लाईव्हला दिला, त्याबद्दल धन्यवाद तुमचं. तुमचं जेवण वगैरे झालं का अशोक दादा? सध्या काय चालू आहे? गणपती बाप्पा वगैरे बसवलाय का तुम्ही? अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर त्यांनी कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मित्रांनो आपल्या लाईव्हला लोक समजत नाही कोण आलेले आहे कोण नाही ते, कारण आपला डेली लाईव्ह असतो. डेली लाईव्हच्या मार्फत खूप लोक जोडले जातात आणि खूप लांब लांबनं सुद्धा लोक आपल्या लाईव्हच्या मार्फत जोडले जातात रोज. त्यामुळे रोज आपण डेली लाईव्ह घेत असतो. दिवसभरातून फक्त एकच लाईव्ह घेत असतो, ते पण संध्याकाळचा आपला रात्री नऊ वाजता, कारण संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला आपण फेस टू म्हणजे लाईव्हच्या मार्फत बोलत असतो. तर सर्वांनी लाईव्हला सुद्धा येत जा संध्याकाळच्या. हो दादा, हो झालं दादा माझं जेवण. तुमचं झालं का? हो आम माझं पण झालं दादा जेवण, आत्ताच जेवण झालं. आणि ताते भाऊ तुमचं <clears throat> नमस्कार.
<coughs> स्वागत आहे <coughs> लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. रुपेश दादा गाववाले नमस्कार. नमस्कार गाववाले, तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण ताते भाऊ? तुमचं जेवण झालं का? रुपेश दादा, जेवण वगैरे झालं का? गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली का तुमची? गणपती बाप्पा बसवले का तुम्ही, मला सांगा एकदा. <clears throat> ताते भाऊ जेवण झालं का दादा? हो जेवण झालं <clears throat> ताते भाऊ, आत्ताच जेवण झालं आणि लाईव्ह घेतोय आता. गाववाले नमस्कार म्हटलं की रुपेश दादा गाववाले नमस्कार. तीन नंबर लाईक डन, धन्यवाद रुपेश दादा, धन्यवाद. मोहित भाई आपका भी स्वागत लाइव पे, लाइक किया, धन्यवाद मोहित भाई, धन्यवाद. आप डेली लाइव पे आते हैं, इसके लिए आपको बहुत बहुत शुक्रिया. और आपका हो गया क्या खाना मोहित भाई?
पत्र्याचा डबा
का बरं?
हं? त्याच्यावर दगड
आणि ताते भाऊ तुमचं झालं का जेवण? गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली का सर्वांची मित्रांनो? आणि सर्वांनी लाईव्हला हजेरी लावत जा, डेली लाईव्हला हजेरी लावत जा, कारण लाईव्हच्या माध्यमातूनच आपण छान प्रकारे बोलू शकतो. आपली ओळखसुद्धा लाईव्हच्या माध्यमातूनच होत असते मित्रांनो, त्यामुळे लाईव्हला येत जा, लाईव्हला गप्पा मारत जा. लाईव्हला गप्पा मारल्याशिवाय आपली ओळख वाढणार नाही आहे, त्यामुळे लाईव्हला येऊन गप्पा मारत जावा सर्वांनी. अजून कोणी असेल तर कमेंट करा.
बंद करून चालू करा.
हो गया दादा हमारा खाना. अच्छा ओके मोहित भाई. मोहित भाई उधर गणपति फेस्टिवल कैसा रहता है दिल्ली में? गणपति का फेस्टिवल कैसा रहता है मोहित भाई, जरा बताओ हमको. आणि रुपेश दादा झाला की जेवण तुमचं? तुम्हाला विचारलं, ताते भाऊंना सुद्धा विचारलं, कमेंट दिसत नाही आपल्याला अजून. एम के भाई good evening bro, good evening M K भाई, आपका स्वागत लाइव पे. हो गया क्या आपका खाना? बहुत बहुत शुक्रिया लाइव पे आने के लिए. बट मस्त होता है दादा, बहुत मस्त होता है दादा. अच्छा ओके मोहित भाई, आपने बिठाया क्या गणपति बप्पा? आप बिठाते हो क्या? आप घर पे गणपति बप्पा का आगमन करते हो क्या, बिठाते हो क्या आप? मुंबई में बहुत ज़्यादा फेस्टिवल बहुत आ, मतलब खतरनाक खतरनाक शब्द यूज करने जैसा है, मतलब बहुत अच्छा गणपति में.
खतरनाक होता है, खतरनाक.
आणि एम के भाई yes sir, okay M के भाई, क्या हाल है आपका अभी, कैसे हो आप? <laughs> अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा मित्रांनो सर्वांनी. <clears throat> काय ठसकावले रे?
ठसकवले आता स्वयंपाक झालाय, काय ठसकवलं?
<clears throat> तर नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा मित्रांनो, नाहीतर आपण लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करू, कारण लाईव्हला माणसंच येत नाही म्हटलं होती. लाईव्ह बंद करून पुन्हा आपण चालू करूया, म्हणजे लाईव्हला माणसं येतील.
हम्म.
करूया आपण लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करूया. कोणी कुठे जाऊ नका, असंच लाईव्हला राहा. लाईव्ह बंद करतो आणि दोन मिनिटात लगेच लाईव्हला येतो पुन्हा. कुणी कुठे जाऊ नका. नाही सर, धन्यवाद भाई, एम के भाई धन्यवाद. लाइव बंद करके वापस आ जाएंगे हम, आप किधर भी मत जाओ. मुंबई में तो मुंबई में तो क्या है, वर्ल्ड का आ, नंबर एक है आ, क्या है गणेश पूजा. ओ बराबर है मोहित भाई, वर्ल्ड में एक नंबर है मुंबई में. <clears throat> Mumbai का फेस्टिवल बहुत आ, अच्छी तरह से, बहुत धूम धड़ाके से होता है मुंबई में. तर मोहित भाई अ, फिर से वापस आ लाइव पे आ जाइए. लाइव बंद करके मैं चालू करता हूँ, दो मिनट में, एक मिनट में चालू करता हूँ. बाबा काल कुठं गायब होता अतुल दादा? काल गणपती बाप्पांचं विसर्जनासाठी गेलो होतो. आमच्या ट्रान्सपोर्टचं गणपती बाप्पांचं विसर्जन होतं काल, तिकडे गेलो होतो मी. तुमचं सुद्धा स्वागत अतुल दादा. झालं का जेवण वगैरे तुमचं? मोहित बाय ओके म्हणतात ते, ओके बाय मोहित बाय ओके. आणि अतुल झालं का तुझं जेवण? लालबागचा गणपती महोत्सव बहुत बहुत बढ़िया, बहुत भीड़ रहती है एम के भाई. लाल बाग के गणपति का दर्शन करना मतलब <clears throat> पाँच छः घंटा तो ऐसा ही लाइन में खड़ा रहना पड़ता है. आणि आप्पा तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. लाईक डन, धन्यवाद आप्पा, धन्यवाद तुमचं प्रथमतः लाईव्हवरती स्वागत आपल्या आजच्या लाईव्हवरती. आणि झालं का जेवण वगैरे तुमचं आप्पा? गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली का तुमची? आले का नाही पुण्याला गणपती बघा येणार होते तुम्ही आप्पा, आले का नाही अजून? आम्ही इथंच गणपती बघतोय आमच्या इथं. आम्ही नाही पुण्या बिण्याला पुण्याला नाही जात. पुण्याजवळ असून पण आम्ही जात नाही, लय कंटाळा आम्हाला पुण्याला जायचं.
हा.
पुणे म्हटलं का अंगावरती काटा येतो आमच्या, ते पुणे नकोच वाटते. अतुल दादा वहिनी बोलली काय गेलेत?
हम्म, काल.
चेअर्स. अरे वा मस्त. अजून नाही ना दादा <laughs> आपला गणपती बाप्पा दसरा वगैरे झाल्यानंतर सगळं काय असेल ते. आता नाही, आता नाही, अजून नाही. <laughs> जेवलो बाबा, धन्यवाद धन्यवाद अतुल दादा. M K bye number six like done. F K okay M K bye okay, thank you, धन्यवाद. ऐसा ही प्यार करते रहो लाइव के माध्यम से. आपण म्हणजे पुण्याला या दादा, पुण्याला आलोय. अच्छा, पुण्याला आलाय का तुम्ही? <laughs> तुम्ही जे उलट आमच्या इकडे राजगुरुनगरला या. राजगुरुनगरला सुद्धा भरपूर गणपती गण आणि भरपूर देखावे तुम्हाला पाहायला भेटतील मंडळाचे. मोठे मोठे मंडळ आहेत आमच्या इथं सुद्धा. या पुण्यावरनं तसंच या पी सी एम टी पकडून चाळीस <laughs> चाळीस पन्नास किलोमीटर जास्त लांब नाही आहे.
<laughs>
चाळीस किलोमीटर पंचेचाळीस किलोमीटर जास्तीत जास्त. <clears throat> आणि continue P C M T असतात, लागोपाठ पी सी एम टी चालूच आहे आमच्या इकडे. <clears throat> आम्हाला पुण्याला यायचं लय कंटाळा आहे आप्पा. मेन म्हणजे पुणे म्हटलं की नको वाटतं ते पुणे.
मला नाही कंटाळा, यांना लय कंटाळा आहे पुण्याला यायचं.
पुणे म्हटलं की नको, पुणे पुणे म्हटलं की नकोच वाटतं ते. पुण्यामध्ये लय ट्रॉफिक आणि ते लय गजिगिरी, त्यामुळे ते पुण्याला नको वाटतं जायला. आपल्या इकडे मस्त आहे निवांत. M K Y most welcome. काय तीनशे एकोणसत्तर यूट्यूब चॅनल दादा. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय तुळजा भवानी आई. दादा तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. आणि झालं का जेवण वगैरे तुमचं दादा? अतुल दादा काय म्हणताय, खेडमध्ये कुठे काय कमी गणपती आहेत? हा तेच म्हटलं ना मग अतुलला, खेडमध्ये कुठं कमी गणपती आहे? तुम्ही खेडला या, खेडला भरपूर गणपती पाहायला भेटतील तुम्हाला. आणि आता चालू झाले देखावे, आता चालू झाले इथून. आता आज किती सातवा दिवस आहे ना, सातव्या दिवसापासून देखावे चालू होतात मंडळामध्ये.
सहाव्या दिवसापासूनच चालू झालं.
हा सहाव्या सातव्या दिवसापासून मंडळाचे देखावे चालू होतात.
हम्म.
पण अजून नाही गेलो बघायला. आता एक दिवस, आता उद्या, उद्या नाही, हा परवा रविवारी संडेच्या दिवशी सुट्टी असते, मग सुट्टीच्या दिवशी बघायला जाऊ आता शेवटच्या दोन दिवस अगोदर आपण.
परवा परवा. हम्म. रांजणगावला जायचं म्हणतोय का काय ना.
रांजणगावला सुद्धा जायचं आहे आम्हाला गणपतीचं दर्शन घ्यायला. पण भरपूर दिवसापासून इच्छा आहे का रांजणगावला गणपती दर्शन जायचं, पण अजून योग आला योग आलेला नाही. एकदा योग आला होता पण ते पण दिशाभूल दिशाभूल झाली आमची.
दिशाभूल केली आमची गणपती बाप्पांनी.
दुसरीकडेच कुठंतरी भरकटलं येऊ आम्ही.
जायचं होतं रांजणगावला पण गेलो तुळापूरला, अशी गोष्ट झाली आता.
<laughs>
ओढू आपल्या तुळापूर संभाजी महाराजांचं.
हां, काय हरकत नाही. विठ्ठल दादा नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्ह वरती. झालं की जेवण वगैरे विठ्ठल दादा? कुठे
काय विठ्ठल भाऊजी लय कमी पडलेत लाईव्हला यायचे, आपल्याला लय कामात बिझी आहे का काय काय माहिती.
गणपती बघतात, बिग बॉस बघतात, बिग बॉस बिग बॉस बघतात विठ्ठल दादा.
<laughs> बिग बॉस बघता का तुम्ही भाऊजी?
नऊ वाजता लागतं बिग बॉस.
नऊ वाजता.
शनिवार शनिवार रविवार सोमवारी सुट्टी आहे. लई गर्दी होणार. हो लई गर्दी. आता चार दिवस चार दिवस सुट्टी आहे कंटिन्यू.
हा, लय गर्दी होणार.
उद्यापासनं काय काय शनिवार रविवार तर कंटिन्यू सुट्टी असते.
हा,
सोमवारी बकरी ईद आहे, मंगळवारी गणपती विसर्जन आहे, त्यामुळे चार दिवस कंटिन्यू सुट्टी.
कंटिन्यू सुट्टी.
भरपूर गर्दी, फुल गर्दी, फुल राहणार. आणि त्या पुण्यामध्ये तर भरपूर गर्दी, ते पुण्याला तर नको वाटते जायला. पुणे म्हटलं का नको नकोच. अतुल भावा वहिनीला काय गाडी शिकव आणि जाऊ दे पुण्याला. <laughs> गाडी कायला शिकवायची, बसवायची पी सी एम टी मध्ये द्यायचं पाठवून त्याला, काय गाडी कायला शिकवायला कधी.
हा ना. नाही, आपली स्वतःची गाडी असल्या मग माणसाला कुठं थांबता बिमता येतं मधी.
<clears throat> गाडी दिल्यावरती रस्त्याने चार पाच मंडळी अशीच पडतीन.
हा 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 हा.
मग पोरींची तुम्हाला माहीत नाही गाडी चालवणं कसं आहे, स्वतः पडतीन आणि दुसऱ्यांना पाडतीन खाली.
हम्म.
भावा वहिनीला गाडी शिकवा. अच्छा, झालं का जेवण दादा वहिनी? हो झालं जेवण.
झालं झालं.
विठ्ठल दादा तुमचं झालं का जेवण? दिनेश दादा जय भवानी. जय भवानी दादा, जय भवानी. दिनेश दादा तुमचं स्वागत लाईव्हवरती. कुठून आहात आपण? नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या. अजून कोणी लाईव्हला जोडलं गेलं असेल तर त्यांनी सुद्धा लाईव्हला कमेंट करा. अजिबात नाही. काय काय अजिबात नाही?
बिग बॉस नाही बघत का तुम्ही?
बिग बॉस बघत नाही असं आहे का?
मग पाय लाईव्हला यायचे कमी झाले तुम्ही.
गणपती बघायला जाता? गणपती बघायला गेले का नाही?
गणपती बघायला जाता का नऊच्या पुढं तुमच्या तिथं? <laughs>
गणपती गणपती बघायला गेले का नाही पुण्या बिण्याला?
भाऊजी म्हणते काय वहिनी चेष्टा घेते माझी.
<laughs>
<laughs>
गणपती वगैरे बघायला गेले का नाही पुण्या बिण्याला, भोसरीला?
हा, भोसरीला नाही गेले का?
आता दिवसभर तर असते भोसरीला, संध्याकाळचा
हम्म.
काय अजिबात नाही. काल कुठे गायब होता? काल ट्रान्सपोर्टचं गणपती बाप्पांचं विसर्जन होतं, तिकडे गेलो होतो मी काल. अजून मी सुद्धा नाही गेलो खेडमध्ये गणपती बघायला. आता उद्या जाऊ, उद्या नाही तर परवा रविवारचं सुट्टी असते तेव्हा.
हम्म. रविवारचा संध्याकाळचं मस्त वाटतं.
हो आता <clears throat> देखावे चालू झालेले, <clears throat> देखावे वगैरे चालू झालेले आता.
हम्म.
<clears throat> जाऊ बघायला आता. सात सातवा दिवस आहे, सहा सात दिवसानंतर चालू होते देखावे. <clears throat> तर चला लाईव्ह बंद करून आपण पुन्हा चालू करू दोन मिनिटात लगेच.
हो.
कोणी कुठे जाऊ नका, असंच लाईव्हला जोडून राहा. लगेच आपण दोन मिनिटात लाईव्ह चालू करू आणि थोडा वेळ लाईव्ह घेऊ आज.